नमस्कार मित्रांनो, मी एक दलित समाजसेवक असून मी मुंबईतील बरेच पोलीस स्टेशनची पाहणी केली असता मला असे दिसून आले, पोलिसांची घरे ही 3 माळ्यांच्या चाळीतच अजूनही आहेत आणि असे दिसून आले या चाळीत फार जुन्या व मोडकळीस आलेले आहेत. तरीही आज आपला देश स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाली आणि अजूनही आपल्या देशात पोलीस वर्ग हा चाळीतच राहतो व पाहणी दरम्यान दिसले काळाचौकी पोलीस स्टेशन हे 150 वर्ष जुने आहे. एवढा मोठा इतिहास मुंबई पोलिसांचा असूनही आपली सरकार या 24 तास राबवणाऱ्या पोलिसांची यांना दयामाया सरकारला येत नाही. मुंबई पोलिसांचे जगात दुसरा नंबर लागत असून बऱ्याच देशात आपल्या पोलिसांचे कौतुक होते. मित्रांनो, मला आपल्या प्रतिक्रियेची खरी गरज आहे, कारण पोलीस आंदोलन उपोषण करू शकत नाही, आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकत नाही. म्हणून तर आपली सरकार पोलिसांना च्या भावनांना खेळत असल्याचे दिसून येते. पोलिसांच्या 3 महत्त्वाच्या समस्येवर जर सरकार लक्ष केंद्रित केले तर मी सरकारचे आभार मानतो. पोलीस क्वार्टर्समध्ये या चाळीत पुरेसे घर हे नसल्याने बरेच पोलिसांना लांबून यावं लागते. काही महिला पोलिसा पनवेलवरून, कर्जतवरून, तलेजावरून येतात. जर सरकारने निर्णय घेतला तर पोलिसांच्या ड्युट्या ह्या 12 तास असल्याने लांबून येणारे पोलीस यांना 2 तास जाण्या येण्यात त्यांचा तेवढा वेळ वाया जातो. लहान मुलांना, पाहुण्यांना सणासुदीलाही बरेच वेळा त्यांना सुट्ट्या मिळत नाहीत. ही गंभीर बाब आहे. म्हणून सरकारने प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीचे 2 इमारती 20 माळ्यांच्या जर बांधल्या, 3 माळ्याऐवजी जर सगळे पोलीस त्या 20 माळ्याच्या इमारतीत सामावतील, जेणेकरून कोणत्याही पोलिसाला लांब राहण्यास जाण्याची गरज भासणार नाही आणि त्यांना 2 तास पुरेसे वेळही आपल्या परिवाराला देता येईल. ही माझी मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती व मुंबई पोलीस आयुक्त यांना मी विनंती करतो व माझ्या मुद्द्यावर आपली सरकार किती विचार करते ते बघूया. जर आपली सरकार लाडकी बहीण योजना काढते तर लाडक्या पोलिसांसाठीही काही योजना शिंदे सरकारने काढावी अशी माझी कळकळीची विनंती शिंदे सरकारला आहे आणि फडणवीस साहेबांना आहे आणि अजितदादांनाही आहे. धन्यवाद.